रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. घरातील कामावरून झालेल्या वादामुळे तो राग मनात ठेवून एका महिलेने भयानक कृत्य केलं आहे. काम करायला सांगितल्यानं रागावलेल्या सुनेनं तिच्या सासऱ्याच्या जेवणात विषारी द्रव्य टाकून त्यांना मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. संगमेश्वर तालुक्यातील कोसुंब रेवाळीवाडी इथे हा भयानक प्रकार घडलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे विषारी द्रव्य घातलेले हे अन्न त्याच महिलेच्या पतीनेही खाल्ल्यानं त्यालाही विषबाधा झाली आहे. दोघांचीही तब्येत बिघडली आहे. स्वप्नाली सोलकर असं आरोपी महिलेचं नाव असून देवरुख पोलिसांनी तिला अटक केली आहे. तर सोनालीचा पती आणि सासरे या दोघांवरही जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार संगमेश्वर तालुक्यातील कोसुंब रेवाळवाडी येथे राहणाऱ्या सचिन सोलकर यांचा अवघ्या तीन महिन्यांपूर्वी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वप्नाली हिच्याशी विवाह झाला होता. मात्र लग्नानंतर सचिनचे बाबा स्वप्नालीचे सासरे जगन्नाथ सोलकर हे घरातील केर काढणं, घराची साफसफाई करणं अशी कामे स्वप्नालीकडूनच करून घ्यायचे. मात्र स्वप्नाली हिला ही कामं करायला आवडायची नाही. त्याबद्दलच तिच्या मनात राग होता आणि तोच राग मनात धरून स्वप्नाली हिनं सासरे जगन्नाथ यांच्या जेवणात विषारी द्रव्य मिसळलं, अशी माहिती तिचे पती सचिन सोलकर यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.